मध्यरात्री एक अफवा भाजपकडून पसरवण्यात आली त्यावर आपली काय प्रतिक्रिया काल रात्री नऊ वाजता कमटम नगर मध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी छापा घातला तो छापा जवळजवळ दोन तास चालला दीड हजार लोकांना मतनाचं जेवण द्यायचं त्याने ठरवलं मटन शिजत होते बिर्याणी तयार होत होती त्या क्षणाला आम्ही छापा घेतला पोलिसांना बोलवला मटन बिर्याणी सगळे जपत सगळे लोक पळून गेले जे लपून बसलेले होते ते शोधून काढले पाच लोकांना अटक केलं रात्री दीड वाजता त्याचा बदला घेण्याकरता त्याने अशा पद्धती खोटी अफवा नेमकी काय अफवा पसरवली त्या रात्री अडीच वाजता आम्ही बोलू शकत त्यांनी खोटी अत्यंत गचाळ अत्यंत असत्य आडब मास्तर कधी पराभव झाला अनेकदा पराभव झाला पराभव लोक आवडतो आमची गाडी गाडीवर चालू आहे ते रोखण्याकरता त्यांनी केलेलं नाव आहे रात्री साडेतीन ला आम्ही फिर्याद दिली सकाळी सहा वाजता पोलीस कमिशनरशी माझं बोलणं झालं त्या पद्धतीने त्यांनी गुन्हा नोंद केला ऍक्शन घ्यायचं मान्य केलं पोलिसाच्या वतीनं त्यांनी जाहीर केलं व्हॉट्सअपवर आम्ही फ्रोप आहे हजारो माणस पैसा सोडायला मतदान करत आहे विजयापासून भारतीय जनता पक्ष आम्हाला रोखू शकत नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये सीपीएमचा विजय गुन्हा दाखल झालाय का त्यांच्यावर गुन्हा दाखल झालं पाच लोकांना ताब्यात रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा Ами,